MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
कोर्टी तालुका करमाळा, मुंगशी तालुका माढा, लांबोटी तालुका मोहोळ या भागातील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी उपमुख्यमंत्री पवार यांनी केली आहे. यावेळी आमदार नारायण आबा पाटील, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता धीरज साळी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की करमाळा, माढा, मोहोळ तालुक्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे प्रचंड नुकसान झालं असून राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. पुरात अडकलेल्या नागरिकांचे सुरक्षित स्थळी पुनर्वसन करावे, त्यांना अन्न, पाणी, वीज व औषधांची सुविधा पुरवावी, तसेच ज्यांचं धान्य भिजलंय त्यांना तात्काळ धान्य उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्यात. अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे उडीद, मका, सोयाबीन, तूर आदी पिकांचं मोठं नुकसान झालं असून घरांचे व पशुपालकांचंही आणि पशुधनाचंही नुकसान झालंय. सर्व नुकसानग्रस्त घटकांचं पंचनामे तातडीनं पूर्ण करावेत, असे निर्देशही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिलेत. पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांसाठी महामुनी मंगल कार्यालय, संगोबा रोड, करमाळा इथं तात्पुरतं पुनर्वसन केंद्र उभारण्यात आलं असून उपमुख्यमंत्री पवार यांनी त्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्या.